शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण किशोर उगले यांच्या प्लॉटवर आहोत.
नमस्कार.
त्यांचा हा 2 एकरचा कलिंगडचा प्लॉट आहे. 27 डिसेंबर रोजी या प्लॉटची लागवड केलेली आहे. सिम्बा व्हरायटी आहे.
सिम्बा.
तर आज या प्लॉटला कंप्लीट त्या ठिकाणी 33 दिवस झालेले आहे. तर आजपर्यंत जे या प्लॉटचं नियोजन आहे तेच या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत की यांच्या आळवण्या काय झाल्या, फवारण्या काय झाल्या आणि प्लॉटची आजची कंडिशन काय आहे. याच्यानुसार आपण आज त्यांचं जे नियोजन आहे ते जाणून घेणार आहोत. तर किशोर भाऊ नमस्कार.
राम राम, नमस्कार.
तर तुमचं हे जे प्लॉट आहे, हे तुमची जी लागवड झाली तर याच्यासाठी बेसल डोस वगैरे काय काय कसा कसा?
बेसल डोस पहिल्यांदा 2 DAP, 15-15, एक पोटेस, एक फ्युरी मॅग्नेशियम, त्याच्यानंतर एक इंजुगन कंपनीचं ते एक ह्युमिक दिलं होतं तुम्ही ते एक, आणि त्याच्यानंतर हेंजजाम आणि अजून
बर, हां, एन्झोझाईम. बर, म्हणजे तुम्ही एकंदरीत सुरुवातीला बेड पाडून घेतले, जमिनीची लेवलिंग करून घेतली.
बेड पाडून घेतले. एक लेवलिंग, हा लेवल केली बरोबर.
तुम्ही सुरुवातीला जमीन लेवल नव्हती, जमिनीची लेवल करणं फार गरजेची आहे. टरबूज जर आपण लावणार असू तर एक बारीक मुद्दा आहे की जमिनीची लेवलिंग करणं गरजेची आहे, कारण सारखं पाणी चार कोपऱ्याला जातं.
हा पाणी व्यवस्थित जात नव्हतं, कोरडो जमीन होती, खालीवर जमीन होती.
मागच्या वेळेस आपण हा प्लॉट केला होता, तुम्हाला ते अडचण आली होती बरोबर?
हा, जमिनीची अडचण आली त्याच्यामुळे प्रॉब्लेम म्हणजे खालीवर होते, पाणी व्यवस्थित पोहोचत नव्हतं.
त्यावेळेस काय प्रॉब्लेम आला होता?
पण यावेळेस काय आलं, एकरी चार्ट आलं शेणखत, त्याच्यानंतर तुम्ही सांगितलेलं जेवढे किट वगैरे काय असेल ते सगळं टाकलेलं होतं आणि त्याच्यानंतर लावून गेली.
बर
बळीराजा नर्सरीतून रोप बोलवलं आणि लावलं.
बर,
त्याच्या एक सिंबा वराठी एक पाहुणं लावून चांगली होईल, हा चांगली होती, त्याच्यामुळे ती बोलवली.
सिम्बा व्हरायटी.
लावली 3 रुपयांना जवळपास भावून दिलं तर रोप लावल्यानंतर त्याची आज व्हरायटी, आज क्वालिटी सिंबाची जबरदस्त, सगळ्यात चांगली वास.
बर, जबरदस्त. ठीक आहे.
हा
तर तुम्ही मल्चिंग केली, बेड पाडले. बेड किती बाय किती आहे?
हा, बेड 4.5 फूट आहे,
2 बेडचं अंतर 4.5 फूट, 2 बेड मधलं अंतर आहे. 2 झाडातलं अंतर किती आहे?
1.5 फूट 1.75 फूट समजा, 1.75 फूट, हा 1.75 फूटचा अंदाज.
1.75 फूट. तर हे एकरी किती झाडं तुम्ही या ठिकाणी बसलेले आहे?
एकेरी 5000, 5200, 5300 असं झाड बसलेलं आहे.
बर, 5200 झाड प्रति एकर.
हा एकर, 2 एकरचा प्लॉट आहे.
ठीक आहे, या हिशोबानं तुम्ही लागवड केलेली आहे. 2 एकरचा हा प्लॉट आज या ठिकाणी बनलेला आहे. तर याला बेसल डोस तर आपण जसं सांगितलं 2 बॅग DAP, 1 bag potash त्या ठिकाणी पावडर, मॅग्नेशियम सल्फेट 25 किलो, कार्बोफ्युरॉन 5 किलो, सल्फर 3 किलो पावडर आणि त्यामध्ये तुम्ही एन्झोझाईम 25 किलो हे एकत्रित मिश्रण करून त्या ठिकाणी.
हा हा हा, आणि 5 किलो, 3 किलो, हा हा पावडरमध्ये दिलं. हा, आणि कालून फेकून दिलं आणि मल्चिंग केली.
बर, त्यानंतर रोट्या मारून नंतर मल्चिंग केली होती का?
मल्चिंग केली, त्याच्यानंतर रोप लावले.
हा,
लावल्यानंतर मग एक 10-5 दिवसांना थोडेसे आळवण्या चालू केल्या.
बर.
ते आळवण्या अशा चालू केल्या.
तर पहिली आळवणी कोणती केली होती तुम्ही?
पहिले आळवणी इंजो हे ह्युमिस्टार आणि ते केलं.
युमिस्टार प्लस प्रोटिगो, IPLचा प्रोटिगो, टायकोडर्मा आर्जेनियम, युमिस्टार
हा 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 हा, दोन म्हणजे एकेरी एक दोन पुढे तुम्ही सांगणे सोडत ते सोडले.
400 ग्राम युमिस्टार आणि 1 किलो ट्रायकोडर्मा याची एक आळवणी तुम्ही सुरुवातीला करून घेतली होती, जेणेकरून मर सड वगैरे जी आहे ती येणार नाही, पांढऱ्या मिळूनची वाढ चांगली होईल आणि जो पण आपण दिलेला जो खत आहे किंवा जे बेसल डोस आपण टाकलेला आहे त्याचा अपटेक चांगला होईल.
हा, एक आळवण केली. हा, ती होणार नाही. हा, दुसरी आळवणी.
त्याच्यानंतरची जी दुसरी आळवणी आहे ती म्हणजे रेडी फार्म यांनी घेतलं होतं. रेडी फार्म मध्ये जे आहे ते प्रोटीन हायड्रोलिसेट वगैरे याचे घटक आहे.
हा, आणि
हे व्हॅल ॲग्रोचं रेडी फार्म त्यांनी हे सोडलं होतं 400 ml.
हा हा, आणि
त्यासोबत ICLचं 1261 यांनी दिलं होतं 5 किलो प्रति एकर या हिशोबानं.
हा हा
तर ही दुसरी आळवणी झाली.
हा, याच्यानंतर आळवणी आम्ही फक्त कॅल्शियम बोरान, बोरान कॅल्शियम नायट्रन एकरी 5 किलो एकदा दिली, उजूक दुसऱ्यांदा कॅल्शियम नायट्रन 5 किलो.
याच्यानंतर कोणकोणती आळवणी झाली? तुम्ही कॅल्शियम नाईन, हा बर
असं तुम्ही सांगितल्यानुसार मग सेटिंगचा फायदा भेटेल बुवा आपल्याला कॅल्शियम बोरांना.
बर म्हणजे
माशी तर कमतरता आहे, माशी कमतरता आणि कॅल्शियम बोरान इतकं दिलं तर समजा 2 वेळेस दिलं 5-5 किलो, 10 किलो प्लॉटला सोडलं म्हणजे 10 किलो 2 एकरचा प्लॉट आहे आपलं, 10 किलो सोडलं.
बर बर
त्याच्यानंतर परत उजूक, आता उजूक एक कॅल्शियम बोरान डोस द्यायचा आहे आपल्याला.
बर
तर सांगितलं म्हणजे काय नाही, आपल्याला आहे ना कॅल्शियम बोरचे फायदे असे का सेटिंगला फायदा होणार आहे. दुसरं काय नाही, वेल फाटणे आणि फळाची चकचकी, बोरान कॅल्शियम नाही येते, चकचकी म्हणजे अशी जबरदस्त सेटिंग झालेली आहे.
बर बर
हे बा अशी मस्त आहे.
हा, म्हणजे सेटिंग प्लॉटची जबरदस्त त्या ठिकाणी झालेली आहे.
अजून पण इथं काय हा
तर कॅल्शियमचं महत्व यांनी त्या ठिकाणी थोडक्यात सांगितलेलं आहे. तोच विषय मी पुढे नेण्याचा प्रयत्न करतो की कॅल्शियमचं कलिंगड पिकामध्ये नेमकं महत्व काय आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपला प्लॉट हा 20 दिवसाचा त्या ठिकाणी होतो, ज्यावेळेस पहिलं फुल आपल्या प्लॉटमध्ये निघतं, त्याच्यानंतर आपल्याला कॅल्शियम जो आहे हा 3 टप्प्यात त्या ठिकाणी कंटिन्यू आपले 5-5 दिवसाच्या अंतरानं डोस त्या ठिकाणी कॅल्शियम नायट्रेटचे एकरी 5 किलो सोबत 250 ग्राम बोरॉन द्यायचाच आहे. त्याचं कारण असं की कॅल्शियम जे आहे हे पिकाच्या सेटिंगमध्ये तर मदतच करतं, पण जी आपली फ्लॉवर ड्रॉप आहे याच्यात पण ते काम करतं आणि जे येल फाटणे आहे याच्यामध्ये पण त्याची त्या ठिकाणी कॅल्शियमची कमतरता आल्यामुळे होत असतं आणि बोरॉन आपण दिल्यामुळं पॉलिनेशनसाठी बोरॉन मदत करतं. त्यामुळं कंटिन्यू आपल्याला कॅल्शियमचे 3 डोस या ठिकाणी द्यायचं आहे आणि पाणी नियोजन करताना आपल्याला वापसा कंडिशन त्या ठिकाणी मेंटेन ठेवायची आहे. ज्यावेळेस आपण आपल्या प्लॉटमध्ये बघितलं तर वापसा कंडिशन मेंटेन पाहिजे. जर जास्त पाणी जर आपण दिलं तर विल्टिंगची समस्या येऊ शकते. कमी प्रॉब्लेम पाणी जर दिलं तर त्या ठिकाणी वेल सुकणे, फ्लावर ड्रॉपिंग ह्या समस्या येऊ शकतात. त्यामुळे 45 दिवसापर्यंत आपल्याला कॅल्शियमचे 3 डोस त्या ठिकाणी द्यायचेच द्यायचे आहे. कारण कॅल्शियम जर आपण व्यवस्थित दिलं तर सेटिंग फार चांगली होते. आपल्याला दुसरं कोणताही त्या ठिकाणी NPKचा ग्रेड या पिरियडमध्ये नाही घेतला तरी तुम्ही चालेल, पण कॅल्शियमचे 3 डोस कंटिन्यू 5 दिवसाच्या अंतरानं तुम्ही द्याच. या प्लॉटवर आपण 2 दिलेले आहे, रिझल्ट एकदम जबरदस्त आहे आणि सेटिंग त्याची फार चांगली झालेली आहे. मधमाशीची एक समस्या आपल्याला या प्लॉटवर आलेली होती, मधमाशा फार कमी जाणवत होती.
आलेली होती, पण आपण तुम्ही सांगितल्याबद्दल नाही फार म्हणजे जाणवतच नव्हतं मधमाशा.
तर आपण एक स्प्रे घेतला होता मधमाशासाठी.
मधमाशा स्प्रे हा गुळ, हा गुळ महत्वाचा आहे.
मधमाशीसाठी तुम्ही गुळ वगैरे हे गुळ इलायची, ह्युमिप्लेक्स, झिंक आणि बोरॉन आणि ह्युमिप्लेक्स एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी दिलेली आहे.
हा विलायची गुळ आणि हे बोरान एवढं टाकलेलं. हा
आणि त्याच्यानंतर आपलं जे फवारणी नियोजन आहे ते कसं कसं राहिलं, आपण घेतलेली होती या प्लॉटवर त्या ठिकाणी कस्टोडिया, कस्टोडिया सोबत एक कीटकनाशक घेतलं होतं, कस्टोडिया प्लस सोलोमनची या ठिकाणी पहिली फवारणी या प्लॉटवर झालेली आहे.
हा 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 सोलोमन.
यानंतर दुसरी जी फवारणी आहे ती 4 ते 5 दिवसानंतर टिप्सी त्यांनी घेतलेलं होतं, ज्यामध्ये अझॉक्सिस्ट्रॉबिन प्लस फिप्रोनिल आहे गार्डाचं. हे टिप्सीची एक फवारणी या ठिकाणी याच्यावर झालेली आहे. आणि तिसरी फवारणीमध्ये यांनी लुना एक्सपिरियन्स, इसाबियन आणि इमेज हे आळी नियंत्रणासाठी त्या ठिकाणी हे इमेज, लुना एक्सपिरियन्स आणि इसाबियन या तीन औषधाची या ठिकाणी एक फवारणी झालेली आहे.
त्याच्यानंतर
आणि आत्ता फ्लॉवरिंग कंडिशन ज्यावेळेस त्याची सेटिंग चालू आहे, 2 दिवसापूर्वी त्यांनी हे एन्झोकेमचं गरुडा, हे जे की बायोलॉजिकल एक कीटकनाशक आहे, ज्यानं जास्त माशाला पण अडचण येत नाही आणि पांढरी माशी, थ्रिप्स आणि लाल कोळी तिन्हीचं एकत्रित मिश्रण या ठिकाणी कंट्रोल करण्यासाठी आहे गरुडा. त्यामध्ये त्यांनी घेतलं होतं आरेना चॉकलेट पाटील बायोटेकचं, जे की या प्लॉटवर थोडा व्हायरस दिसत होता त्याच्यासाठी. आणि ॲमिस्टार टॉप हे एक बुरशीनाशक आहे, यामध्ये ॲझॉक्सिस्ट्रॉबिन प्लस डायफेनकॅनोझोल आहे, जे तुमच्या जे बुरशीजन्य जे रोग आहे, याचा अल्टरनेरिया असेल किंवा करपा असेल याच्यावर ते कव्हर करणारं एक बुरशीनाशक आहे.
ढवळी भुरी पण याच्या यानं थोडंसं हां हां
हा पावडरी मिल्ड्यू जी भुरी येते त्याच्यावर सुद्धा याचं फार चांगलं त्या ठिकाणी नियंत्रण आहे. तर याचा एक स्प्रे आता लेटेस्ट झालेला आहे. तर हे होतं या प्लॉटचं आतापर्यंतचं नियोजन. जबरदस्त प्लॉट आलेला आहे, पूर्ण कॅनोपी झाकलेली आहे. आता इथून पुढचं जे नियोजन आहे त्याचा पण आपण एक व्हिडिओ बनवूच. तर धन्यवाद.
राम.